ॲडव्होकेट निलेश बाळासाहेब आंधळे यांची महा मुंबई मेट्रो कामगार संघटनेच्या कायदेशीर सल्लागारपदी निवड. महा मुंबई मेट्रो कामगार संघटनेच्या कायदेशीर सल्लागारपदी ॲडव्होकेट निलेश बाळासाहेब आंधळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेच्या वतीनं अध्यक्ष प्रशांत मस्के यांनी ही अधिकृत घोषणा केली. कामगार हक्क, औद्योगिक कायदे आणि कामगार कल्याणच्या क्षेत्रात ॲडव्होकेट निलेश आंधळे यांना प्रदीर्घ अनुभव असून त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण प्रकरणांमध्ये कामगारांच्या बाजूनं प्रभावीपणे युक्तिवाद केलाय. त्यांच्या कायदेशीर मार्गदर्शनामुळे संघटनेच्या कामकाजात अधिक सुसूत्रता आणि न्यायाधिष्ठतेची जोड मिळणार आहे. संघटनेचे सदस्य, पदाधिकारी आणि कामगार बंधू भगिनींनी या नियुक्तीचं स्वागत केलं असून आगामी काळात संघटनेच्या हितासाठी ॲडव्होकेट आंधळे यांचं योगदान मोलाचं ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अय्यूब शेख, राजगुरुनगर, पुणे.